नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या राजकारण तापलेलं आहे, केंद्रातलं राजकारण तापलेलं आहे आणि विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषय हा सतत चर्चेमध्ये असतो. सर्वजण राजकारणासाठी हे नाव खूप हे करतात, फायद्यासाठी वापरतात. तर आता पण एक तसंच काहीतरी एक घटना घडलेली आहे आणि त्याचा विरोध विरोधी पक्ष खूप जोमाने करत आहे. तर झालं आहे असं की संसदेमध्ये अमित शहा बोलत होते आणि डॉक्टर बाबासाहेबाबद्दल थोडंसं ते काय म्हणतात, थोडंसं घृणास्पद बोलले, नको बोलायला पाहिजे होतं असं म्हणणं आहे विरोधी पक्षाचं. तर ठीक आहे बाबा, अमित शहाचं ठीक आहे, जी सुरुवात होती त्यांची बोलण्याची, आंबेडकर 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 असं जे म्हणले ते थोडंसं होतं, ते त्याच्यामध्ये रोष होता, वेगळंच दिसत होतं त्यांच्या बोलण्यामध्ये द्वेष असल्यासारखा. नंतर आंबेडकरजीवर आले ते, पण ठीक आहे, अमित शहा चुकले हे ठीक आहे, आपण मान्य करूयात. आणि आरोप प्रत्यारोप करत आहेत की काँग्रेस अपमान करत आले असं BJP म्हणते, काँग्रेस म्हणते BJP अपमान करते सतत, कारण संविधान धोक्यात आहे. हा ठीक आहे, आता हे सगळं तर जनतेला दिसायच लागलं काय धोक्यात आहे काय नाही ते, ते काही नव्यानं सांगायची गरज नाही आता. तरी पण ठीक आहे, संविधान धोक्यात आहे, पण तुम्ही त्यांचा विरोध करत आहात अमित शहाचा. तुम्ही तरी एवढे कुठे म्हणजे हे आहेत की काय म्हणते दूध के धुले, हां, तुम्ही पण त्याच कॅटेगरीमधले आहात ना. तुम्ही तरी कुठं बाबासाहेबाला पूर्णपणे स्वीकारता, हां, खरं आहे की नाही? जर तुम्ही बाबासाहेबाला जर पूर्णपणे स्वीकारलं असतं तर मग म्हटलं असतं बाबा की नाही अमित शहा चुकतायत, तुम्ही बरोबर आहात. कारण त्यांना चुकीचं म्हणून तुम्हाला बरोबर पण नाही म्हणता येत ना पूर्णपणे, आहे की नाही? मस्त मी इकडं असे असे जंगलात आलेलो आहे, मस्त झाडं वगैरे आहेत, आरामशीर बोलत आहे मी, चर्चा करतो फक्त बरं का मी, बाकी काही नाही, कोणाला दुखवायचा काही इथं इथं हेतू नाही. पण बोलत असताना दोघांची बाजू मांडणं महत्त्वाचं आहे, कारण एकाला द्वेष देणं काही फायदा नाही. कारण काँग्रेस जास्तीत जास्त काळ सत्तेत राहिलेला पक्ष आहे आणि भाजप मागच्या काही वर्षापासून आले, त्यांनी सगळेच रेकॉर्ड तोडून टाकलेत काँग्रेसचे. <laughs> तर माझं म्हणणं एवढं आहे की अरे बाबासाहेब हा की प्रामाणिक विषय, म्हणजे राजकारण करण्याचा विषय नाही बाबासाहेब, खरं सांगायचं म्हणजे. कारण त्यांचं प्रामाणिक योगदान राहिलेलं आहे देशाला. त्यांच्यासारखा प्रामाणिक नेता ना झाला ना होईल. ते म्हणजे भूतो ना भविष्य असं ते बाबा, असे बाबासाहेब आहेत. तर त्यांच्याबद्दल फक्त राजकारण करण्यासाठी उगं नाव घ्यायचं, वापर करायचं. आणि खरगे साहेब म्हणले की देश पेटून उठल तुमच्या या अशा वाक्यामुळं, राजीनामा द्या. अरे बाबा ओ, का बरं उगाच गरीब लोकांचं हे करायला बघता तुम्ही नुकसान? देश पेटून उठल, तुम्ही उठता का? <laughs> देशामध्ये गरीबच लोक पेटून उठतात ना, तुम्ही पेटून उठत जा ना. विरोध करता ठीक आहे, चांगल्या गोष्टी आहे. बाबासाहेबाबद्दल तुम्हाला दोघाला पण हेऊ लागले का, खूप सहानुभूती वाटू लागली. ही सहानुभूती ना खरंच मनातून वाटू द्या, फक्त ह्याच्यासाठी मतदानासाठी नको, फायद्यासाठी नको. अरे जर बाबासाहेबाचं इथं संविधान अबाधित राहिलं ना, तर हा देश अबाधित राहिला आणि तुम्ही सगळेच अबाधित राहाल. तर जर म्हणजे बाबासाहेबाचं संविधानच नाही राहिलं तर राहिलं नाही तर ना तुम्हाला काही अर्थ राहील ना देशाला ना या देशातल्या लोकांना. तर कसं आहे, त्यांच्या बाकी राजकारण खेळा तुम्ही, पण बाबासाहेब नावाबद्दल आहे ना राजकारण नका खेळू, एवढं म्हणणं आहे. ते काँग्रेस असो का BJP असो का अजून कोणी दुसरा पक्ष असो, बाबासाहेब हा राजकारणाचा विषय नाहीच आहे, हा सामाजिक विषय. बाबासाहेब हे सामाजिक होते, समजलं का? तर माझं एवढंच म्हणणं आहे की राजकारण नका खेळू त्याच्या नावावर आणि हे थांबवा काय आहे ते, आणि आपसामध्ये मिटून घ्या. आणि ते वन नेशन वन इलेक्शनचं काय आहे त्याच्यावर चर्चा करा. ते ना ते थोडंसं डेंजर वाटायला लागलं. बघा तुम्ही आता ते काय त्याचा काय विषय होतो ते, आहे की नाही ते. मी त्याच्यावर दुसरा व्हिडिओ आणन, मी आता ह्याच्यात बोलणार नाही. चला थांबतो इथंच मी. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या थोडं गडबडीमध्ये सबस्क्राईब म्हणताना थोडी गडबड झाली बरं का. तर भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.